धास्ती वाढली. कोल्हापुरात मुसळधार, पंचगंगेच्या पाणी पातळीत वाढ. गेल्या 2 दिवसापासून कोल्हापूर जिल्ह्यात सर्वत्र पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे पंचगंगा भरून वाहतीये. सुरू असलेल्या पावसामुळे जिल्ह्यातील एकूण 76 बंधारे पाण्याखाली गेले, तर पंचगंगेची पाणी पातळी 36 फुटांवर पोहोचली आहे. इशारा पातळी 39 फूट आहे, तर धोका पातळी 43 फूट आहे. असाच पाऊस सुरू राहिला तर panchganga इशारा पातळी ओलांडण्याची शक्यता आहे. कोल्हापूर शहरासह धरण क्षेत्रात मागील आठवड्यात पावसानं उघडीप दिली होती. मात्र गेल्या 2 दिवसांपासून शहरासह धरण क्षेत्र आणि जिल्ह्यातील सर्वच ठिकाणी पावसाची धुवाधार बॅटिंग सुरू आहे. पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे panchganga भरून वाहतीये. कोल्हापूर जिल्ह्याला आजपासून पुढील 3 दिवस हवामान खात्याकडून येलो अलर्ट देण्यात आलाय. गेल्या 24 तासात जिल्ह्यात 29.9 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मुसळधार पावसामुळे panchganga नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे. पंचगंगेची वाटचाल सध्या इशारा पातळीकडे सुरू आहे. तसाच पाऊस सुरू राहिला तर संध्याकाळपर्यंत panchganga इशारा पातळी गाठण्याची शक्यता आहे. धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसामुळे राधानगरी धरण 72% भरलंय. धरणाच्या विद्युत विमोचनातून 1450 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग भोगावती नदी पात्रात सुरू आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.